आणि तुला जर माहित होतं मी काय करतोय, तर साल्हेरच्या किल्ल्यावर तो हा कार्यकर्ता तो कोण पाठवला होता? गृहमंत्र्यांनी सांगितलंय सखोल चौकशी करतो, ते टेम्पो कोणी सोडला होता, लवकर करा नाही तर मला नाव सांगायची वेळ येईल. तू बी काय करतो ना, मी गोधडीत काय करतो माहितीये तुला, तू काय करतो मला माहितीये, तुला कोण कार्यकर्ता तिकडे होता हे बी मला माहितीये. तुला जर मराठ्याने जेलला टाकायला उठाव केला ना तर तुला आतच समाधी घ्यावा लागेल, ध्यानात ठेव तू. हा, मी पोलीस यंत्रणेपेक्षा गुप्तचर यंत्रणेसारखा खूप आत घुसत असतो. हा, हे टेम्पो कोण, हे सटाण्याचा कोण, तिकडं काय करतो, साल्हेरच्या किल्ल्याकडे तो काय, मी तो यासारखा भेकड नाही म्हणून सांगत नाही. मी नुसतं टपकशीन म्हणलो, मराठवाड्यात शब्द आहे, लय टेन्शन घेऊ नको, टपकशीन बरं काय एखादी. त्याने उलट धरलं मला टपकीन म्हणतो. तो यासारखा भेकड नाही मी. साल्हेरला कोण आलतो, तो कोणाचा कार्यकर्ता होता, हे सगळं मला माहिती आहे. माझ्या समाजाला आम्ही सांगितलं नाही आणि पोलीस यंत्रणेला नाही, पण पत्रकारांनी त्या दिवशी प्रश्न विचारला, साल्हेरच्या किल्ल्यावर टेम्पो कसा काय घुसला, तर मग गृहमंत्र्यांनी सांगितलं आम्ही सखोल चौकशी करतो, त्याच्या मागं कोण आहे. गृहमंत्र्यांनी मला फोन विचारून केला तर मी सांगू शकतो, कारण माझ्या समाजाला सांगितलं माझा समाज दम नाही धरायचा. हा, मला दुःख सहन करायचं माझ्या समाजासाठी, मला माझ्या वेदना आणि यातना मला माझ्या सहन करायच्या, मला समाजापुढे नाही मांडायचं, मला समाजापुढे बरंच हसायचे, माझ्या वेदना मला समाजापुढे नाही दाखवायच्या. तुझ्यासारखा नाही मी, तुझ्या ओबीसी समाजाला चावून खाऊन मोठा होणारा मी नाही. तू काय माझ्या गोधडीत काय मोबाईल करतो बघतो, तू माझ्या गोधडीत बघायला आला तर तुला चक्करच बसेल, तुला येळच लागेल तिकडे, येळ्यातच औषधाचा आणावं लागेल तुला. तो गोधड्या गोधड्यात घुसायचं बंद कर आणि त्यातल्या माया तो घुसूच नको, मग गोधडी बेकार. सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आपण सरकारला दिलेली, त्यामुळं आपल्याला अंमलबजावणी पाहिजे. आपली दुसरी मागणी ही पहिली, आपली दुसरी पहिली मान्य आहे तुम्हाला सगळ्याला. आज ठराव बी आणि आंदोलनाचा बी निर्णय, तुम्ही म्हणू नका आंदोलनाचं का शिकतोय, तुमच्या आधी मलाच गडबड झाली, कारण मला बी काही सहन करण्याची काही मर्यादा आहे, काही क्षमता आहे. आता तुम्हाला ऊन लागलं लागून द्या, कमी होऊ ना, दुसरी मागणी आंतरवालीसह, अगोदर पहिली मागणी सांगतो, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा ओबीसी समावेश करायचा, त्यासाठी कुणबीच्या नोंदी सगळ्या शोधायच्या, त्यांच्या परिवारांना द्यायच्या आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची. याला जोडून प्लस नसता महाराष्ट्रातला मराठा आणि कुणबी एकच आहे, एका वेळीचा अध्यादेश काढायचा. दोन्हीपैकी एक कोणचं कर, मान्य का भाऊ? दोन्हीपैकी कोणचं एक कर, सगळ्या सोयऱ्याचं बी कर आणि हे बी कर ना, काय तुला काय कागद विकत आणायचे का? दोन्ही कर, सगळ्या सोयऱ्यांची बी व्याख्या अंमलबजावणी करा आणि सरसकट मराठा कुणबी एकच करा, घेऊन जा सगळ्याला. मग चाललं येईल लय दिवस या वेळेस या पडायला, तरी त्याच्या गावातल्या कांद्याचा भाव वाढला. दुसरी मागणी आंतरवालीसह महाराष्ट्रातल्या सर्व केसेस सरसकट विनाट मागं घ्यायची. खूप जणांच्या घातल्या त्याने. ही मागणी 6 महिन्यापासून बरं का, म्हणून नाही म्हणता बदलल्या काय, तेव्हा म्हणतोय हनुमानाचं शेपूट येते एवढेच, तेव्हा त्याच्या रोज मागण्या वाढतात. तुला ध्यानातच राहणार आमच्या मागण्या काय, तू मग हिंदी पाठ करू करू बेजार झालाय, तुला कवा माझ्या मागणीचं धोरण कळायचं. ते माझ्या बैल बघण्याऐवजी आधी म्हणतो जाऊन त्याच्या कार्यकर्त्याला हिंदी में क्या बोला दाखव रे. तो अरे मला माहित होतं, तुला वाटतं काय आमचं माहित होतं तुला? तो तू काय काय करतो मला सगळं माहिती. तो बेल कमून दाबून धरली हाऊस मधली हे बी मला माहिती. तुला कुणीच बोलून देणार नव्हतं म्हणून तो ते बेल हाऊसची दाबून धरली होती. आणि हाऊस मध्ये ओबीसीचा एखादा प्रश्न मांडायचा नाही, खरं आहे का नाही? नेता आहे ना, मांडतोय का ते मला टप घेऊन म्हणतोय त्याला हात का बधीर किती किती शाणा ओबीसी एवढं मोठं अधिवेशन हे चान्स आला खपकून मारून टाकायचा एखादा ओबीसी प्रश्न, तेव्हा नाही मांडला, मला मारेल मला टपकीन म्हणतो. तुला काय आलं काय नाही धरतोय तुला मारायला त्याला, आणि मग काय करतोय तुला मारायला, तू असाच टपकणार आहेस. तिसरी मागणी आहे, हैदराबादचं गॅजेट हे आपण 6 महिन्यापासून घ्या म्हणतो त्याला, ते गॅजेट घ्यायचं, साधी प्रक्रिया. त्यासाठी शिंदे समितीनं नुसतं हैदराबादचं गॅजेट स्वीकारायचं, साधी प्रक्रिया, सचिव सुद्धा शिकवू शकतो. आदान चालू आहे का?